सांगली शहरातील रेल्वे पुलाजवळील जुना कुपवाड रस्ता सध्या अक्षरशः मृत्यूचा सापळा बनला आहे. पावसामुळे रस्त्याचे तोंडच उद्ध्वस्त झाले असून ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत. त्यावर खडी वर आल्याने वाहन चालकांचे संतुलन बिघडून अपघातांचे प्रमाण झपाट्याने वाढले आहे. तरीही महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग PWD यांचे कानावर गांजले नाहीत. दररोज हजारो नागरिक, शालेय विद्यार्थी, रुग्णवाहिका आणि कामगार या रस्त्याने प्रवास करतात. पण खड्डे आणि खडीमुळे प्रत्येक दिवस हा जीवावरचा प्रवास ठरत आहे. नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही अधिकाऱ्यांनी अद्यापही एकही उपाययोजना केलेली नाही. त्यामुळे स्थानिकांमध्ये तीव्र संताप उसळला आहे.
सांगली जुना कुपवाड रोडवरती आम्ही थांबलेलो आहे. आमचं मटणाचं आणि चिकनचं दुकान आहे इथं आणि सगळे पावसामुळे रस्ता डबरे खड्डे पडलेले आहेत, तरी प्रशासन याच्याकडे काही लक्ष देत नाही आहे. आणि त्या बऱ्याच प्रमाणात गाड्याचा इथं रहिवासी असल्यामुळं गाड्या एकमेकांना धडका लागल्या आणि दगडे उडून दुकानावर आमच्या परिसरात यायला लागले. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर याची दखल घेऊन हे काम करून घ्यावं, ही आमची मागणी आहे. नाहीतर आम्ही आंदोलन करणार आहे दुकानदार सगळेजण.